चिमुकल्या मुलींवरील अत्याचारा प्रकरणानंतर मंगळवारी बदलापुरात झालेल्या आंदोलनानंतर पोलिसांनी अनेकांची धरपकड करायला सुरुवात. या धरपकडीत आंदोलनात नसलेल्यांनाही पोलिसांनी पकडल्याचा आरोप आता होऊ लागलाय. भूषण दुबे नावाच्या तरुणालाही पोलिसांनी अशाच प्रकारे काही चूक नसताना पकडून थेट तुरुंगात टाकल्याचा आरोप त्याच्या वडिलांनी. भूषणच्या जामिनीसाठी त्याच्या वयोवृद्ध आजारी वडिलांची मात्र चांगलीच धावपळ होताना पाहायला मिळाली. badlapur पश्चिमेला राहणारा भूषण दुबे याच्या आईच्या डोळ्यांना मोतीबिंदू झाला असून त्याचं ऑपरेशन करण्यासाठी डॉक्टरांची तारीख घेण्यासाठी म्हणून भूषण आईची फाईल घेऊन बदलापूरहून अंबरनाथला निघाला होता. मात्र याच दरम्यान पोलिसांनी badlapur रेल्वे स्थानकात लाठीचार्ज करायला सुरुवात केली आणि आंदोलन कात्रपच्या दिशेने पळत सुटले. या आंदोलकांची पोलिसांनी पाठलाग करून धरपकड केली. यात भूषण दुबे यालाही पोलिसांनी पकडले. यावेळी भूषण याने पोलिसांना आपण आईची हॉस्पिटलची फाईल घेऊन डॉक्टरांकडे ऑपरेशनची तारीख घेण्यासाठी जात असल्याचं सांगूनही पोलिसांनी त्याला न सोडल्याचा दावा भूषण याचे वयस्कर वडील कमताप्रसाद दुबे यांनी केलाय. भूषण याच्या अटकेची कोणतीही माहिती आम्हाला देण्यात आली नव्हती. भूषण याच्या एका मित्राने त्याला रात्री फोन करून आम्हाला याबाबत माहिती, त्यानंतर त्याला नेमकं कुठे ठेवलं आहे हे देखील आम्हाला पोलिसांकडून सांगितलं जात नव्हतं. अखेर भूषण हा भिवंडीला असल्याची माहिती आम्हाला मिळाली, असा दावा भूषण याचे वडील कमताप्रसाद दुबे यांनी केलाय. भूषणच्या जामिनीसाठी कमताप्रसाद दुबे हे गुरुवारी दिवसभर उल्हासनगरच्या न्यायालयात फेऱ्या मारत, मात्र या प्रकरणात पोलिसांनी आपलं म्हणणं न मांडल्यामुळे भूषणचा जामीन होऊ शकला नाही. भूषण याचे वडील कमताप्रसाद दुबे यांना उच्च मधुमेहाचा त्रास असून त्याच्या पायाचे दोन्ही अंगठे कापलेले आहेत. अशा अवस्थेत दुबे हे आपल्या मुलाच्या जामिनीसाठी कोर्टाच्या पायऱ्या चढत होते. आपल्या मुलाला विनाकारण अटक करण्यात आली असून त्याची सुटका करण्याची मागणी दुबे यांच्याकडून केली जात आहे.
तुम्ही त्यांच्या नातेवाईकांशी बोलला असाल, ज्यांची काही चूक नसताना किंवा चुकीची नसताना.
हो, असे मला बरेच आरोप ज्यांनी आंदोलनकर्ते होते, ज्यांना आणलं होतं त्या आंदोलनकर्तेही नाही आहेत. असे बरेच निर्दोष व्यक्ती आहेत ज्यांना पोलिसांनी अटक केलेलं आहे. त्यामध्ये काही स्टुडंट आहेत जे कॉलेजला जात असताना, क्लासला जात असताना त्यांना पोलिसांनी पकडलं, कारण ज्यावेळेस धावपळ झाली तेही घाबरून पळाले तर पोलिसांनी त्यांनाही पकडलेलं आहे. काही आपल्या घराच्या समोर उभे असताना त्यांना पकडलेलं आहे. काही जॉबला जाताना ज्यांच्याकडे रेल्वेची तिकीट आहे, जे रेग्युलर रेल्वेने प्रवास करतात त्यांनाही पोलिसांनी पकडले. असे बरेच आहेत ज्यांचं या घटनेशी काही संबंध नसताना त्यांना पोलिसांनी अटक केलेलं आहे.
या लोकांसाठी काय आपण आर्ग्युमेंट करणार आहात?
आम्ही काल ऑलरेडी आर्ग्युमेंट तसंच केलेलं आहे आणि कोर्टाने त्या ऑर्डरमध्ये सुद्धा घेतलेलं आहे की असे विद्यार्थी आहेत, त्यांचे I card आहेत, काही असे आहेत जे तिथे बदलापूरला काम करतात त्यांचेही I card आहेत, तेही आम्ही कोर्टापुढे म्हणणं मांडलं होतं आणि म्हणूनच कोर्टाने काल इमिडिएटली त्यांची MCR केलेली.
आपके लड़के को अरेस्ट किया है, वो कहाँ जा रहा था, क्यों जा रहा था, क्या बताइए?
हाँ, वो कल्याण जा रहा था, हमारे मिसेस का आंखों का ऑपरेशन करने का है, तो राशन कार्ड ऑफिस से एक पेपर लेके जा रहा था वहाँ साइन कराने को। तो उन लोग हमको डेट देने वाले थे कि कभी ऑपरेशन करेंगे रेटिना का, उसके लिए जा रहा था और उसी रास्ते से जा रहा था वो, वहाँ पर उसको अटैक किया।
कौन किधर उसको पकड़ा?
वो आदर्श स्कूल के pass में पकड़ा है, उस रोड पर।
हाँ, हाँ, आपको कैसा पता चला उसको पुलिस?
हमको रात को उसके दोस्त ने बोला कि उसको अटैक किया है, उसको उसने मैसेज किया था लड़के ने उसको, उसके दोस्त को।
हाँ, हाँ। आपने पुलिस से बात की क्या क्या?
हाँ, पुलिस से बात किया हमने।
हाँ,
पुलिस के बाद मेरी ये फाइल भी थी, तो उन्होंने बोला कि मैं कुछ नहीं कर सकता हूँ, वो दूसरी पुलिस ने पकड़ा है, वो कोर्ट में जाएगा, वहाँ से आपको जो करना का करो बोला।
हाँ। कितना बजे ये वो जा रहा था?
वो जा रहा था करीब 2 बजे।
2 बजे।
हाँ,
आपकी क्या मांग है अभी?
मेरी मांग ये है कि मेरे लड़के को छोड़ना चाहिए। हम तो हमारा एक ही लड़का है और वही सब करने वाला है। हम लोग तो मतलब चल भी नहीं सकते हैं। हमारा जो भी है भाजी पाला जो भी लाना देना जो भी करना है वो सब वही करता है। अभी हम तो समझो ऐसे तो पाँव से विकलांग है ही, एकदम दिल से भी विकलांग हो गए हैं। मेरे को डायबिटीज़ है, मेरा एक पाँव का अंगूठा काटा है और दूसरा भी सड़ गया है, उसका भी ऑपरेशन करने का है। और मेरी मिसेस के दोनों आंखों का मोतियाबिंद का ऑपरेशन हुआ है और उनका रेटिना का मतलब वो करके भी दिख नहीं रहा है, तो डॉक्टर ने बोला रेटिना का ऑपरेशन करना पड़ेगा, तो उसके लिए वो फॉर्म लेके वहाँ जा रहा था साइन कराने के लिए। उन लोग डेट देने वाले थे कि कभी ऑपरेशन करेंगे, तो उसी समय उन्होंने पकड़ लिया उसको रास्ते में।